नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी हनुमंत माळी, अध्यक्ष, महात्मा ज्योतिबा फुले मंडळ चिंचवड. माझ्याबरोबर माझ्या मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल साळुंके आहेत, तसेच खजिनदार सूर्यकांत ताम्हाणे माझ्याबरोबर आहेत. महात्मा ज्योतिबा फुले मंडळ चिंचवड यांच्या वतीनं दरवर्षी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध समाजातील विविध क्षेत्रातील महिलांना, उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना सावित्रीबाई फुले पुरस्काराने गौरवण्यात येते. या वर्षीचा पुरस्कार सोहळा हा नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृह, चिंचवड येथे संपन्न होणार आहे. सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंगआप्पा बारणे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, I जी सुनील फुलारी, त्यानंतर आमदार अश्विनी जगताप आणि आमदार उमा खापरे, त्याबरोबर शहरातील आजी माजी महापौर, अनेक नगरसेवक आणि मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच मंडळाचे सदस्य आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हा सावित्रीबाई फुले यांच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो, यामध्ये यावर्षी प्रामुख्याने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे भिडेवाड्यामध्ये चालू केली पहिली मुलींची शाळा होती, त्या शाळेचं राष्ट्रीय स्मारक होण्यासाठी अनेक संस्थांनी, अनेक संघटनांनी रस्त्यावर उतरून लढे दिले. त्यामध्ये बाबा आढावांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल. आणि अशा लढ्याला काही दिवसांचं यश आलं आणि ते हा लढा न्यायालयीन लढा तेरा वर्षे चालला होता. हा तेरा वर्षे न्यायालयीन लढा लढणाऱ्या ॲडव्होकेट निशा चव्हाण, पुणे विभागाच्या पुणे महापालिका विधी समितीच्या प्रमुख, त्यानंतर पुणे महापालिका उपायुक्त प्रतिभा पाटील, श्वेता दारुणकर यांनी या लढ्याला फार मोठं बळ दिलं आणि त्यांच्या लढ्याला यश आले आणि राष्ट्रीय स्मारक पहिली शाळा होण्याचा मार्ग सुकर झाला. त्याबद्दल त्यांचा मंडळाच्या वतीने यावर्षी विशेष सन्मान करण्यात येणार आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका महिलेला रखमाबाई राऊत सावित्री पुरस्काराने गौरवण्यात येतं, कारण रखमाबाई राऊत ह्या खऱ्या अर्थाने पहिल्या महिला डॉक्टर आहेत की ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रॅक्टिस जे केली ती रखमाबाई राऊत यांनी केली, म्हणून त्यांच्या नावे हा पुरस्कार दिला जातो. तो हा पुरस्कार अर्चना क्षीर क्षीरसागर, डॉक्टर अर्चना क्षीरसागर यांना ह्यावर्षी जाहीर केलेला आहे. तसेच आदर्श आदर्श माता पुरस्कार वाकड येथील मालन भुजबळ आणि जांबे येथील रंजना गायकवाड यांना आम्ही आदर्श माता हा पुरस्कार यावर्षी जाहीर करताना मंडळाला आनंद होत आहे. तसेच आदर्श मुख्याध्यापिका म्हणून पुनवळे महापालिकेच्या शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती संजय तापकीर यांना यावर्षी आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. तसेच शुभांगी तरस या किवळे येथील शिक्षण संस्था चालक आहेत, त्यांच्या शाळेला आणि त्यांना शिक्षण भूषण पुरस्काराने यावर्षी गौरवण्यात येणार आहे. तसेच अनिता दुधाळ अश्विनी तळेले यांना अश्विनी तळेले आणि अनिता दुधाळ यांना आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तसेच पुण्यातील समाजसेविका सपना माळी, शशिकला ओहाळ पुनवण्यामधून ज्योती सोनम जांभूळकर, रुपाली अल्लाट, आदिती निकम, गौरी धुमाळ आणि भारती पाटील यांना समाजभूषण पुरस्काराने यावर्षी मंडळ गौरव करणार आहे. तसेच ज्योती कळमकर पुण्याच्या नगरसेविका यांना आपण आदर्श नगरसेविका या पुरस्काराने गौरव करणार आहोत. तसेच दरवर्षी आम्ही पत्रकारितेमध्ये काम करणाऱ्या महिलेला एक पुरस्कार जाहीर करत असतो आणि या वर्षीचा पत्रकार भूषण पुरस्कार हा अश्विनी पवार यांना जाहीर करण्यात आला आहे. तसेच कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सायली काने यांना कलाभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच सत्यशोधक ह्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरील चित्रपटाच्या फातिमा शेखच्या भूमिका का साकारणाऱ्या सिने अभिनेत्री मोनिका तायडे यांनाही कलाभूषण पुरस्कार यावर्षी जाहीर करण्यात आला आहे. तसेच वैशाली देशमाने यांना योगभूषण पुरस्काराने यावर्षी गौरवण्यात येणार आहे. खरं तर या वेळेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर सत्यशोधक चित्रपटाची निर्मिती झाली आणि कालच तो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटातील कलाकारांची आणि निर्माते, दिग्दर्शक यांची टीम ही याच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांचासुद्धा मंडळाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सर्व पुरस्कार्थी आणि येणाऱ्या समाज बांधवाची मंडळाच्या वतीनं स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा.